हे बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच आणि आपल्या राज्य सरकारचं ब्रीद वाक्य आहे पारदर्शक सरकार गतिमान सरकार त्यामुळे तालुका तालुक्यावरच्या ज्या काही अडचणी असतील त्या पारदर्शकतेने आणि गतिमानतेने सोडवण्यात याव्या यासाठी पालकमंत्री म्हणून आज गंगाखेड शहरामध्ये अजंता दरबार घेतला होता अनेक तुम्ही बघितलं केवढी गर्दी होती सगळ्यांची निवेदनं घेतले सगळ्यांचं ऐकून सुद्धा घेतलं आणि प्रशासनाला तशा सूचना सुद्धा दिलेल्या आहे काही काही ठिकाणी थोडीशी दिरंगाई होतीये त्याच्या सूचना दिल्याच आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या दिवसांमध्ये कुठल्याही समस्या ह्या गंगाखेड शहरवासियांच्या आणि ग्रामीण लोकांच्या नसतात हो त्यांना सांगितलं गंगाखेडला एवढी गंगेचं वरदान आहे असं असताना देखील या ठिकाणी रेती उपलब्ध करून देण्याचा निर्णय महायुती सरकारनी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारनी बावनकुळे साहेबांच्या सरकारने घेतलेला आहे तशी पाच ब्रास लाभार्थ्यांना घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावे अशा सूचना दिल्या तसं नियोजन सुद्धा आम्ही करणार आहोत नगरपालिकेच्या त्यांना शेवटची सूचना दिलेली आहे जर त्यांनी दिरंगाई केली काही टाळाटाळ के, केली तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल आंदोलनाला बसलेले आहेत त्या तोडगा निघणार बैठकीचा सकारात्मक तोडगा निघेल मला माहिती आहे कारण की मुख्यमंत्री महोदय अत्यंत संवेदनशील मुख्यमंत्री असे आहेत आणि शेतकऱ्याच्या पाठीशी ते उभे आहेत शेतकऱ्यांच्या अडी अडथणी देवा चांगल्या माहिती आहेत त्याच्यामुळे चांगलाच तोडगा निघेल शेतकरी कर्जमाफी असो अनुदान असो याच्यावरून तुमच्या गाडीवर शाही फेकण्याचा प्रयत्न हो तो मी शेतकऱ्याची भावना समजू शकते जे कुणी शेतकरी या ठिकाणी होते त्यांनी शाही फेकल्याचा त्याच्यात मला काही वाईट वाटलेलं नाही परंतु मी सगळ्यांना सा सांगू इच्छिते की संवेदनशील मुख्यमंत्र्यांनी एकतीस हजार सहाशे कोटी रुपयाचं पॅकेज ह्या महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच कुठल्या मुख्यमंत्र्यांनी दिलं नाही तेवढं तातडीचं पॅकेज दिलं आपल्या गंगाखेड शहरामध्ये मी आज आहे गंगाखेड तालुक्यामध्ये त्र्याऐंशी टक्के शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले जा आहेत महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिला जिल्हा परभणी जिल्हा आहे चारशे वीस कोटी रुपये तातडीची मदत शेतकऱ्यांच्या साठी मिळालेली आहे त्यामुळे एवढं सगळं झालेलं आहे काही लोक असतात विरोधी पक्षातली काही असतात ती मंडळी अशा प्रकारचे करत असतात पण त्याच्यानी काही फरक पडणार नाही शेतकरी समाधानी मी स्वतः दिवाळी तुम्ही सुद्धा होतात शेतकरी बांधवाच्या घरीच केलेली आहे त्यामुळे शेतकरी वर्ग समाधानी आणि शेतकऱ्यांना विश्वास आहे की मोदीजींचं सरकार देवेंद्रजींचं सरकार त्यांच्या पाठीशी ठामपणे